तो सर्वसामान्यांसाठी आंदोलनात सहभागी झाला. भर पावसात भिजला, कंपनीच्या गेटसमोर उभा राहून लढला आणि अखेर न्याय मिळवूनच मागे फिरला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांनी थर्मॅक्स लिमिटेड कंपनी विरोधात चार दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या सोळा कामगारांच्या लढ्याला पाठिंबा दिला. त्यांनी कंपनी व्यवस्थापनाला गुडघ्यावर आणत या कामगारांना न्याय मिळवून दिलाय. थर्मॅक्स लिमिटेड कंपनीनं कोणतीही पूर्वसूचना न देता सोळा कामगारांना तडकाफडकी कामावरून कमी करण्याची नोटीस बजावली होती. त्यामुळे कामगारांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला. या प्रकरणात सुधाकर घारे यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि कामगारांना न्याय मिळवून दिला. खालापूर तालुक्यात गेल्या काही वर्षात काही कंपन्या कामगारांना कोणतीही पूर्वकल्पना न देता कामावरून कमी करतायत. बावीस ते पंचवीस वर्ष सेवा करूनही अचानक कोणतंही ठोस कारण न देता तरुण कामगारांना कामावरून कमी केलं जातंय. त्यामुळे आधीच बेरोजगारीनं त्रस्त असलेले कामगार आणि त्यांच्या कुटुंबाची स्थिती अधिकच बिकट झाली आहे. थर्मॅक्स लिमिटेड कंपनीनं पौध गावातील सोळा माथाडी कामगारांना अचानक कामावरून कमी केलं. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसचे खालापूर येथील नेते संतोष बैलमारे यांनी मध्यस्थी करत कामावर घेण्याचं तोंडी आश्वासन कंपनीकडून घेतलं होतं. मात्र प्रत्यक्षात ते अंमलात आलं नाही. त्यामुळे सोळा कामगारांनी सोळा जूनपासून आमरण उपोषण सुरू केलं. या आंदोलनात कामगारांच्या कुटुंबियांनीही सहभाग घेतला. कंपनी व्यवस्थापनानं याकडे दुर्लक्ष केल्यानं राष्ट्रवादीचे नेते आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी स्वतः मैदानात उतरून आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत राष्ट्रवादी काँग्रेसची फौज रस्त्यावर उतरवली. मुसळधार पावसात सुधाकर घारे आणि त्यांच्या सहकार्यांनी थेट कंपनीच्या गेटसमोर भिजत आंदोलन सुरू ठेवलं. घारे यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनामुळे कंपनी व्यवस्थापनाला अखेर माघार घ्यावी लागली. सकारात्मक चर्चेनंतर कामगारांना लेखी आश्वासन देण्यात आलं आणि पुन्हा कामावर घेण्याचं मान्य केलं. रात्री नऊ वाजता हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. तब्बल नऊ तासांच्या संघर्षानंतर सुधाकर घारे यांनी हा न्यायाचा लढा जिंकला.
येऊन काही त्यांच्या चुक्या सुद्धा समजावून घेतल्या, परंतु सर्वच गोष्टी कामगारांच्या चुकतात असं म्हणता येणार नाही. आपण सुद्धा कदम साहेब समजून घेऊन पुढच्या काळामध्ये दोन्ही पक्षकारांना न्याय द्यावा अशी माझी एक स्वच्छ इच्छा आहे आणि आपण ती द्याल असं मला अपेक्षा आहे. कारण आपण जेव्हा या परिसरामध्ये काम करत असताना या परिसरामध्ये निगडोली गाव असेल, पौद गाव असेल, माझगाव गाव असेल, या तिन्ही गावाचे जास्त कर्मचारी या कंपनीमध्ये आहेत. परंतु चांगल्या पद्धतीने हा कारखाना बघितला तर या परिसरामध्ये एक चांगला कारखाना म्हणून थर्मॅक्स म्हणून ओळखला जातो. या थर्मॅक्स कामगार कंपनीमध्ये मला कामगार सुद्धा येऊन भेटून गेले, बाबा या कंपनीमध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला आनंद मिळतो, आम्हाला चांगला पगार आहे, परंतु आम्हाला जेव्हा पगार चांगला मिळतो तर आपण सुद्धा आम्हाला मदत करावी. मी त्या कामगारांना तेव्हा सुद्धा शब्द दिला होता, तुम्हाला सुद्धा चांगला पगार मिळाला पाहिजे. पण काही लोकांचा, काही कामगारांचे जर चूल विजत असेल ती सुद्धा विजता कामा नये, त्यांना सुद्धा आपल्याला सामावून घेऊन त्यांचं सुद्धा कुटुंब चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर आज कंपनीने आमचे काही पदाधिकारी असतील, आमच्या कामगार नेते असतील, त्यांच्या माध्यमातून कंपनीशी बोलणी झाली. मला सुद्धा आपण आतमध्ये बोलवलं होतं, परंतु मी जर मी राजेशजी त्यांना सांगितलं जर मिटत असेल तर मी आतमध्ये येईल, मी जा ये जा ये करणारा किंवा आपण कधी तुमच्याकडनं पॉकेट घेतलेलं नाही, पॉकेट घेतलेली माणसं येणार नाही पवार साहेब, त्यांना कामगार मेले तरी हरकत नाही आणि येणार सुद्धा नाही. आणि पवार साहेब एक तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये असा एकच नेता आहे Sudhakar Ghare, कुठल्याही कंपनीच्या गेटवर आजपर्यंत गेलेला नाही, कोणाच्या दहा पैशाला वसला नाही, असं मी या ठिकाणी सांगणार आहे.
दरम्यान नेहमी सफेद खादीत वावरणारे Sudhakar Ghare यांनी आज सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष केला. आंदोलनात सहभागी झाले, पावसात भिजले, कामगारांच्या कुटुंबाच्या खांद्याला खांदा लावून लढले, अखेर विजय मिळवूनच मागे फिरले असं अभिमानानं म्हणता येईल. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.